नमस्कार, मी अशोक बिरबल कांबळे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांचा वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे राजेश राजमन. काय सांगू कसं ग सांगू, काय सांगू कसं ग सांगू राजेशचा वाढदिवस. टोपण नाव राजमन, कविता निवेदक खास, कविता निवेदक खास. शब्द सुमनांनी स्वागत, शब्द सुमनांनी स्वागत. अशी घटना जीवनात, अशी घटना जीवनात. बाळ झाल्याने आई बाबा देव पाहिला मी त्यांच्यात. आशीर्वाद तयाचा सदा, आशीर्वाद तयाचा सदा. जग दाखवले आम्हाला, जग दाखवले आम्हाला. नाही कोणता हेतू मनी, बोट धरून ने शाळेला, बोट धरून ने शाळेला. शिक्षण घेऊन तो मोठा, शिक्षण घेऊन तो मोठा, समाजात मान मिळाला. चार चौघात झाली ख्याती, चार चौघात झाली ख्याती. नसे अभिमान तयाला, नसे अभिमान तयाला. चालवून लेखणी आता, चालवून लेखणी आता, वसा घेऊ सुधारणेचा. चालवून लेखणी आता, वसा घेऊ सुधारणेचा. निसर्गाची राखता आब, निसर्गाची राखता आब. मार्ग समृद्ध जीवनाचा, मार्ग समृद्ध जीवनाचा. काय सांगू कसं सांगू राजेशचा वाढदिवस. टोपण नाव राजमन, कविता निवेदक खास. धन्यवाद.